महाराज, तुम्ही दिंडीला सुरुवात कधी केली आणि आता किती दिवस आहे आणि साधारण किती दिवसात तुम्ही त्र्यंबकला पोहोचणार आहेत? कसा अनुभव असतो ह्या दिंडीचा तुम्ही?
रामकृष्ण हरी. आमच्या दिंडीचा सुरुवात जी आहे ही 1992 पासून ती ही चालू आहे आणि याचे मुख्य प्रवर्तक आमचे वेताळ बाबा आणि कारंडे बाबा हे धारावीशी सतत धारावीमध्ये राहत असल्या कारणाने त्यांनी तिथून काढलेली आहे. आम्ही आता हे काही त्याच्यामध्ये जुनी माणसं आहेतच, पण काही नवीन इन्व्हॉल्व झालेले आहोत बरं का. तेव्हा ही दिंडीचे आता आमचं प्रस्थान झालेलं आहे, ते जानेवारीच्या पहिल्याच दिवशी म्हणजे 1 तारखेला प्रस्थान झालेलं आहे आणि दर मजल दर करत आम्ही इथवर आलो आहोत. तेव्हा या दिंडीचा अनुभव सांगायचं झालं तर खऱ्या अर्थानं या दिंडीमध्ये भगवंताचं नामस्मरण करायला मिळतं, त्यामुळे सर्व जीवनामध्ये आनंदी आनंद अशा प्रकारची अवस्था आमची झालेली आहे. आणि काही नाठवे घरदार भुगतान वगैरे अशा प्रकारची अवस्था काहीच पाठीमागं आम्हाला आठवण होत नाही, अशा प्रकारचा आनंदी आनंद. आणि ही दिंडी आता आम्ही 14 ते 15 तारखेपर्यंत आम्ही तिथे राहणार आहोत. तर तिथे आता मुक्काम 14 तारखेला होणार आहे, नंतर आम्ही 15 तारखेपर्यंत तिथे राहणार आहोत. नंतर मग तिथून आम्ही कार्यक्रम करून कीर्तन वगैरे आदल्या दिवशी काल्याचं कीर्तन करून वगैरे नंतर मग आपलं
मुंबईवरून तुम्ही किती वारकरी निघाले?
मुंबईवरून आम्ही निघालो जवळजवळ 50 पर्यंत वारकरी आहेत, 50.
आणि मग किती मुक्काम होणार आहे तो तुमचे?
याच्यातून मुक्काम तरी 13 मुक्काम होणार आहेत, 13 मुक्काम होणार, 13 मुक्काम तिकडे 13वं त्र्यंबकेश्वरला होणार. असं.
एखादा अभंग घ्या.
अभंग
थोडक्यात.
अमृताहुनी गोड नाम तुझे देवा, नाम तुझे देवा, अमृताहुनी गोड नाम तुझे देवा, नाम तुझे देवा, मन माझे केशवा, मन माझे केशवा, कामान घे कामान घे, अमृताहुनी गोड नाम तुझे देवा, नाम तुझे देवा, अमृताहुनी गोड नाम तुझे देवा, नाम तुझे देवा. सांगा पंढरीरा कीर्तनी बैसता निद्रे नागविले, कीर्तनी बैसता निद्रे नागविले, मन माझे गुंतले विषय सुखा, विषय सुखा, मन माझे गुंतले विषय सुखा, विषय सुखा, अमृताहुनी गोड नाम तुझे देवा, नाम तुझे देवा. अमृताहुनी गोड नाम तुझे देवा, नाम तुझे देवा. सांगा पंढरी राया काय करूयासी, सांगा पंढरी राया काय करूयासी. कारूप ध्यानासी न्याय तुझे, न्याय तुझे. कारूप ध्यानासी न्याय तुझे, न्याय तुझे. अमृताहुनी गोड नाम तुझे देवा, नाम तुझे देवा.
Subscribe for more content.